हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सगळ्या विघ्नांचा समूळ नाश करणारा असा विघ्नहर्ता श्री गणेश यांची संकष्टी चतुर्थी आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये एक संधी देत असते की प्रत्येक आपल्या कार्यातील अडथळे, विघ्न दूर व्हावे यासाठी आपण श्री गणेशाची दर महिन्याला उपासना केली पाहिजे. म्हणूनच ही संधी आपल्याला दर संकष्टी चतुर्थीला मिळते. तर ही संधी आपण योग्य ती आपल्या प्रत्येक कामातील अडथळे दूर करण्यासाठीचा वापर केला पाहिजे. म्हणूनच तुम्ही मी जे तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगते ते जरूर करा आणि त्याचा फरक तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. काहींना थोडा जास्त कालावधी लागतो असर दिसण्याकरिता किंवा उपायांचा तुम्हाला जो आहे तो लाभ मिळण्याकरिता, काहींना लगेच त्वरित मिळतात. तर असं कुणीही संभ्रमात राहू नये की बाबा आम्हाला या उपायाचं फळ मिळालं नाही आहे, तर असं काही नाही आहे. गणपती बाप्पा तुमच्या जीवनातील सगळं विघ्न जे नष्ट करत करत तुम्हाला त्या कार्याचं फल प्राप्त करून देतात, म्हणून काही अंशी थोडा वेळ लागू शकतो. चला तर मग बघूया आपण आज काय पाहणार आहोत साधा सोपा उपाय जो संकष्टी चतुर्थीला आपण करू शकतो. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असताल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, परिवाराचा सदस्य तुम्ही नसताल तर जरूर बना, कारण इथून पुढे आपले सगळे सणवार व्रतवैकल्य चालू होत आहेत. श्रावण महिन्यात देखील अतिशय परिणामकारक असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यासाठी आपल्यासोबत नक्कीच तुम्ही जॉईन व्हा आणि सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री गणेशाला अत्यंत प्रिय असणारी अशी साधी व सोपी पण त्वरित फळ देणारी सेवा म्हणजे गणपती अथर्व शीर्ष. गणपती अथर्व शीर्ष हे एवढे चमत्कारिक आहे की एवढे पॉवरफुल आहे असे म्हणता येईल की याची अकरा आवर्तने पठण जर आपण केली सकाळी पहाटे पहाटे उठून किंवा मग तुम्ही दिवसभरामध्ये जसा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही जर अकरा आवर्तने पठण केले, दहा वेळा वाचून शेवटी अकराव्या वेळेला फलश्रुती तुम्ही वाचायची आहे. त्यामुळे पटापट तुमचे हे अकरा आवर्तने पूर्ण होणार आहेत अथर्व शीर्षाचे आणि तुम्हाला याचा खूप चमत्कारिक उपयोग आपल्या धकाधकीच्या जीवनातून सर्व विघ्न जे काय आहे तुमच्या कार्यात येणारे त्यातून बाहेर पडण्यासाठी हा कलियुगातील सर्वात चमत्कारिक तुम्हाला असा उपाय आहे. केवळ हा जर तुम्हाला पठण येत नाही आहे तर एका जागी तुम्ही देवाजवळ बसून, गणपती बाप्पांजवळ बसून.
मोबाईलवरती अथर्व शीर्ष जर तुम्ही पाठ लावले अकरा पाठ, तर ते तुम्ही बसून व्यवस्थित हात जोडून अगदी मनापासून मनोभावे तुम्ही ते श्रवण जरी केले तरी त्याचं प्रतिफळ तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. कारण कलियुगामध्ये केवळ श्रवणाद्वारे केलेल्या ज्या काही आपल्या उपाय उपासना आहेत, देवासाठी केलेल्या सेवा आहेत, त्या देवाजवळ नक्कीच पोहोचतात. पण यासाठी अंतःकरण मन हे अगदी तुमचं निर्मळ हवंय. हे एकच देवाला असं आहे की देव म्हणतो निर्मळ अंतःकरणाने अगदी मनापासून मला हाक मार, मी कायम तुझ्या मदतीला हाकेला धावून येणारच. म्हणूनच तुम्ही ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की काय आपले श्रवण श्रवण करताना काही उच्चार वगैरे चुकणार नाही आहेत. कारण जर पठण करताना तुम्ही उच्चार वगैरे चुकले तर त्याचे फळ मिळत नाही. म्हणूनच तुम्ही जर नवीनच अथर्व शिष्य म्हणताय तर तुम्ही श्रवण करून हात जोडून व्यवस्थित बसू शकता. ज्यांना ज्यांना अथर्व शिष्याचे पाठ आहेत, अगदी तोंडपाठ आहे अथर्व शिष्य, त्यांनी म्हणायला काहीच हरकत नाही आहे. ही एक सेवा तुम्ही करू शकता ज्यामुळे तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल आणि तुम्हाला अनेक गोष्टींच्या ज्या विघ्न आहेत तुमच्या कार्यामध्ये येणाऱ्या त्यातून सुटका मिळेल. नोकरी व्यवसाय करून या गोष्टी तुम्ही एका जागी बसून पठण वगैरे करू शकणार नाहीत, यासाठी तुम्ही मोबाईलवरती नक्कीच ऐकू शकता. आणखी याशिवाय संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर तुम्ही अकरा दुर्वा घ्यायच्या आहेत, अकरा दुर्वांच्या जोड्या घ्यायच्या आहेत दोन. याला लास्टला जिथं आपण दोरा बांधतो तिथे तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे आणि चंदनाचं अत्तर लावायचं आहे. अत्तर यासाठी की तुम्हाला नेम फेम प्रत्येक तुमच्या कार्यात मिळावं, चार माणसामध्ये तुमचं कौतुक व्हावं, तुमच्या कामाला सगळ्यांनी चांगलं म्हणावं, यासाठी तुम्हाला नेम फेमसाठी अत्तर लावायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. आणि तुम्ही या दुर्वा गणपती बाप्पांना जर जमलं तर जवळपासच्या मंदिरात व्हायच्या आहेत. जर मंदिर नसेल तर घरातल्या देवघरात तुम्ही या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आणि या दुर्वा अर्पण करताना तुम्ही ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणायचं आहे, जेणेकरून तुमचे जे काही विघ्न आहेत ते गणपती बाप्पांच्या चरणाशी तुम्ही ठेवताय असं मनोमन सांगायचं आहे की माझ्या जीवनामध्ये जे काही विघ्न आहे देवा गणपती बाप्पा तुझ्या चरणाशी मी ठेवत आहे आणि आजच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी माझ्या जीवनातील सगळे संकट तू दूर कर, सगळ्या संकटांचा नाश कर. तर असे साधे सोपे उपाय तुम्ही करायला अजिबात विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही हे उपाय करा. आणि ज्या ज्या लोकांना असं वाटते तुम्हाला की हे साधे सोपे उपाय त्या लोकांनी केले पाहिजे तुमच्या घरातील फॅमिली मेंबर्सनी वगैरे, तर त्यांना जरूर आपला व्हिडिओ शेअर करा आणि ज्यामुळे त्यांना देखील त्यांच्या जीवनामध्ये फायदा होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.